एखादी गोष्ट फक्त क्रिकेटची नसते, ती असते स्वप्नांची, ती असते वडिलांच्या डोळ्यातील आशेची, आईच्या शांत प्रार्थनेची आणि मुलाच्या न थकणाऱ्या मेहनतीची. ग्रामीण भागातील मातीवर खेळणारा एक तरुण जेव्हा I P L सारख्या जगप्रसिद्ध मंचावर पोहोचतो, तेव्हा ती गोष्ट फक्त त्याचीच राहत नाही, तर संपूर्ण गावाची, तालुक्याची आणि राज्याची बनते. महाराष्ट्राच्या Shahapur तालुक्यातील शेरे गावातून आलेल्या ओंकार तारमळेने हेच करून दाखवले. सोळा डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या I P L mini ॲक्शनमध्ये Sunrisers Hyderabad संघाने त्याच्यावर विश्वास दाखवला. तीस लाख रुपयांच्या बेस प्राईजवर त्याची निवड झाली आणि एका शेतकऱ्याच्या घरात आनंदाचे अश्रू वाहू लागले. ही फक्त ॲक्शनमधील बोली नव्हती, तर वर्षानुवर्षाच्या संघर्षाला मिळालेली खरी पावती होती. ही गोष्ट आहे बापाच्या जिद्दीची, पोराच्या कष्टाची आणि न झुकणाऱ्या स्वप्नांची. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. बावीस ऑगस्ट दोन हजार दोन रोजी जन्मलेला ओंकार तुकाराम तारमाळे हा Shahapur तालुक्यातील शेरेगावचा सुपुत्र. अवघ्या तेवीसव्या वर्षी त्याने I P L सारख्या मोठ्या व्यासपीठावर पाऊल ठेवलंय. उजव्या हाताचा वेगवान मध्यम गोलंदाज असलेला ओंकार केवळ गोलंदाजीतच नाही, तर खालच्या फळीत फलंदाजी करतानाही सामान्यांचा चेहरा मोहरा बदलण्याची क्षमता ठेवतो. आज त्याचा नॉर्मल बॉलिंग स्पीड तब्बल एकशे चाळीस किलोमीटर प्रति तास आहे. त्याची उंची, नैसर्गिक बाउन्स आणि आत्मविश्वास पाहून अनेक स्काउट्स प्रभावित झाले. मात्र हा प्रवास जितका यशस्वी दिसतो, तितकाच तो संघर्षांनी भरलेला देखील होता. तर झालं असं की ओंकारची क्रिकेटची सुरुवात टेनिस बॉल क्रिकेटपासून झाली. Shergaon सारख्या ग्रामीण भागात योग्य मैदान, सुविधा आणि प्रशिक्षकांचा अभाव असतानाही ओंकारच्या हातात वेगच काहीतरी होतं. टेनिस बॉलनेही तो वेग, आक्रमकता आणि धार दाखवत होता. यानंतर हळूहळू त्याने हार्ड बॉल क्रिकेटमध्ये प्रवेश केला. मग मुंबई, ठाणे परिसरातील स्थानिक स्पर्धा, T twenty leagues, club cricket, जिथे संधी मिळेल तिथे तो खेळत राहिला. सातत्यपूर्ण कामगिरीच्या जोरावर त्याने निवडकर्त्यांचं लक्ष वेधून घेतलं. सध्या तो ईगल ठाणे स्ट्राईक सारख्या संघाकडून सुद्धा खेळताना दिसतोय. पण हे सगळं जसं दिसतं तेवढं सोपं नव्हतं. ओंकारचा संघर्ष समजून घ्यायचा असेल तर त्याच्या घराकडे पाहावं लागेल. ओंकारचे वडील तुकाराम तारमळे हे शेतकरी आहेत. शेतीवरच संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. मर्यादित उत्पन्न, वाढते खर्च आणि त्यात मुलाचं क्रिकेटचं स्वप्न, हे सगळं सांभाळणं त्यांना अत्यंत कठीण होतं. मोठ्या शहरांमध्ये सराव, मॅच फी, प्रवास खर्च, क्रिकेट किट हे सगळंच महाग होतं. एकदा तर दिल्ली आणि त्रिपुरा येथे सामने खेळण्यासाठी जाण्याची संधी ओंकारला मिळाली, पण त्यासाठी लागणारे पैसे नव्हते. अशा परिस्थितीत अनेक कुटुंब माघार घेतात, पण तारमाळे कुटुंबाने हार मानली नाही. यावर ओंकारचे वडील तुकाराम तारमाळे सांगतात की आमची आर्थिक परिस्थिती अशी नव्हती की मी माझ्या मुलाच्या स्वप्नांना सहज पंख देऊ शकेल. त्याला बाहेर खेळायला पाठवण्यासाठी आमच्याकडे पैसे नव्हते, पण मुलाची मेहनत पाहून मी मागे हटू शकलो नाही. शेवटी त्यांनी बचत गटाकडून तब्बल तीन लाख रुपयांचं कर्ज घेतलं. हा निर्णय सोपा नव्हता. शेतकऱ्याच्या घरात कर्ज म्हणजे चिंता, ताण आणि अनिश्चितता.
पण मुलाच्या स्वप्नासाठी त्यांनी हा धोका पत्करला. आईचा पाठिंबा, घरच्यांची समजूत आणि गावकऱ्यांचे प्रोत्साहन या सगळ्यांच्या बळावर ओंकार मैदानात टिकून राहिला. मात्र संघर्षाच्या काळात त्यालाही अनेकदा क्रिकेट सोडावं असं वाटलं. सातत्याचा अभाव, अपयश, खर्च आणि भविष्याची चिंता सगळं एकाच वेळी डोक्यावर येत होतं. यावर ओंकार सांगतो, खरं तर मला क्रिकेट सोडायचं होतं. मी त्याबद्दल विचारही केला होता, पण मनात कुठेतरी वाटलं की मी करून दाखवेल. म्हणून घरच्यांना सांगितलं, मला अजून एक चान्स द्या. आणि त्याच एका चान्सने त्याचं आयुष्य बदलून टाकलं. मग दिवस आला सोळा डिसेंबर दोन हजार सव्वीस. I P L mini auction सुरू होतं. मोठमोठ्या खेळाडूंवर कोट्यवधीच्या बोली लागत होत्या, पण ओंकार टी व्ही समोर नव्हता. तो शांतपणे मंदिरात बसून देवाकडे प्रार्थना करत होता, असं तो म्हणतो. आणि शेवटच्या क्षणी सनरायझर्स हैदराबादने त्याच्यावर विश्वास दाखवून तीस लाख रुपयांच्या बेस प्राईजवर सनरायझर्स हैदराबादने ओंकार तारमळेला आपल्या संघात घेतलं. त्यानंतर घरी बसून लाईव्ह ॲक्शन पाहणाऱ्या तुकाराम तारमळेंचा आनंद शब्दात मांडणं त्यावेळी कठीणच आहे. मुलाचं नाव लागल्यानंतर ते खुर्चीवरून उठले, उड्या मारल्या, टाळ्या वाजवल्या आणि देवाचे आभार मानून आनंद साजरा केला. मुलाच्या यशाने वडिलांच्या आनंदाचा ठाव ठिकाणाच राहिला नाही. हा क्षण सोशल मीडियावर व्हायरल झाला, कारण यात फक्त आनंद नव्हता, तर वर्षानुवर्षाच्या कष्टाची पावती होती. ओंकारच्या निवडीनंतर शेरेगावात जल्लोष झाला. ढोल नगाड्याच्या गजरात गावकऱ्यांनी ओंकार आणि त्याच्या कुटुंबांचा सन्मान केला. ग्रामीण भागातून आलेल्या एका तरुणाने I P L पर्यंत मजल मारली होती. यावेळी सनरायझर्स हैदराबादने या ॲक्शनमध्ये तरुण देशांतर्गत वेगवान गोलंदाजांवर विशेष भर दिलाय. ओंकारला भविष्यात पॉवर प्ले आणि डेथ ओव्हर्समध्ये प्रभावी गोलंदाज म्हणून घडवण्याचा संघाचा मानस देखील आहे. पण बचत गटाच्या कर्जातून सुरू झालेला हा संघर्ष आज I P L पर्यंत पोहोचलेला आहे. OmkarTarmale हा केवळ खेळाडू नाही, तर हजारो ग्रामीण तरुणांसाठी आज प्रेरणा ठरलाय. I P L दोन हजार सव्वीस मध्ये तो सनरायझर्स हैदराबादसाठी काय कमाल करतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं सध्या लक्ष लागून राहिलंय. शेरेगावचा हा शेर आता देशातील सर्वोत्तम खेळाडूंविरुद्ध मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालाय. ओंकार तारमाळेचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. karyarambh चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो देखील करा. धन्यवाद.